तर आमच्यात फाटलंय, उगाच मनात काही शंका ठेवू नका, आता परत एकत्र येणार नाही असं अजित दादा पवार म्हणाले. मात्र यावरती पुन्हा तुमच्यात येण्याची शंका आहे का आणि जाती वाचक जे पक्ष आहेत त्यांच्यासोबत गेले असा आव्हाडांनी देखील आरोप.
डॉक्टर जितेंद्र आव्हाड सध्या मला माहीत नाही रात्रीचं काय पदार्थ खातात, पण ज्यावेळेला दोन जुलैला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी वेगळी राजकीय भूमिका घेतली, त्यानंतर पाच जुलैला एम ई टी कॉलेज इथे जो मेळावा झाला त्यामध्ये स्पष्टपणे अजितदादांनी सांगितलं की आपण एक वेगळी राजकीय भूमिका आदरणीय साहेबांपासून घेतलेली आहे आणि या भूमिकेपासून आपण अजिबात बाजूला जाणार नाही. त्यानंतर वारंवार ज्या वेळेला कर्जत इथे पक्षाचं चिंतन शिबिर झालं त्यामध्ये देखील प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब, माननीय प्रफुल्लभाई पटेल, माननीय अजितदादा यांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की आपण घेतलेल्या भूमिकेवर आपण ठाम आहोत. मला असं वाटतं की डॉक्टर जितेंद्र आव्हाडांना भीती आहे की पक्षाचं नाव चिन्ह मिळाल्यानंतर जे काय त्यांच्या बाजूला थोडे थोडके लोक राहिलेले, आमदार असतील, नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, यांचा ओढा हा अजितदादांच्या दिशेने सुरू झालेला आहे. आत्ताच काही वेळापूर्वी बातमी आली की बीडमधले वीस नगरसेवक हे अजितदादांबरोबर येत आहेत आणि त्या चिंतेने ग्रस्त होऊन त्यांच्या मनामध्ये शंका आहे की आपला राहिला सुरलेला पक्ष टिकेल की नाही. आम्ही अजितदादांवर विश्वास ठेवून वारंवारपणे आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आपण घेतलेली भूमिका योग्य आहे आणि त्या भूमिकेवर आपण सगळेजण ठाम आहोत.
मात्र यामध्ये देखील बघितलं की कल्याण असेल आणि तसंच बघितलं तर बारामतीची देखील सीट आहे, त्यावर देखील आता पवार वर्सेस पवार सामना देखील पाहायला मिळणार आहे. आपल्याकडे कशा प्रकारचा फॉर्म्युला राहणार?
नाही, ज्याप्रमाणे ज्या वेळेला भाजपचं केंद्रीय शीर्ष नेतृत्व, शिवसेनेतर्फे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार हे सगळी जण ज्या वेळेला चर्चेला बसतील त्यावेळेला महायुतीचा फॉर्म्युला डिक्लेअर होईल. मी समन्वयक या नात्याने ठाणे जिल्ह्यातील तिन्ही लोकसभा, मग ठाणे असेल, कल्याण असेल, भिवंडी असेल, महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल हा विक्रमी मताधिक्याने विजयी होईल अशा प्रकारचा आम्हाला विश्वास आहे.
दहा जागेसोबत देखील.
तर आव्हाडांनी एक पत्र दिलेलं आहे, जर संविधान वाचवायचं असेल सगळ्यांनी एकत्र यावं, काय सांगायचं?
प्रकाश आंबेडकरांना पत्र लिहिलंय आणि जर संविधान नाही वाचवलं तर पुढची पिढी माफ करणार नाही अशा प्रकारचं.
आता त्याच्याबद्दल अधिक मी बोलणार नाही. ज्यांनी पत्र लिहिलंय त्यांनी आपली भूमिका मांडली, ज्यांना उद्देशून ते पत्र लिहिलंय त्याबाबत तेच माननीय प्रकाश आंबेडकर साहेब त्याच्यावर अधिक अधिकृतपणे बोलू शकतील, पण मला माहीत नाही की संविधान या देशामध्ये आहे. परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आज पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्याला स्वातंत्र्य मिळून, हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावरच चालत आहे आणि चालत राहणार.
दहा
सगळे गेले तरी चालतील, परंतु शरद पवार म्हणजे पवार साहेब माझ्याबरोबर आहे असं आव्हाड वारंवार सांगतात. काय वाटतं, काय सांगायला?
आता मला माहीत नाही, कारण ते एवढे मोठे झालेले आहेत की आदरणीय पवार साहेबांनी काय चुका केल्या याबद्दल देखील ते विवेचन करतात, त्यामुळे त्यांच्याबद्दल मी काय अधिक बोलू.
दहा जागेसाठी आग्रही आहे आता अजित पवार बघायला लोकसभेत.
मी सांगितलं ना की याबाबतचा योग्य तो निर्णय ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचं केंद्रातील शीर्ष नेतृत्व, शिवसेनेचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे सगळे बसतील, याच्यातनं अत्यंत चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सीट वाटप होईल आणि महायुतीचे उमेदवार पंचेचाळीस प्लस या महाराष्ट्रामध्ये विजयी झालेले असतील.
आणि हे पाकिटमार आहे आणि चोर आहेत असं देखील त्यांनी उल्लेख केला.
आम्हाला पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह हे केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेलं आहे. आव्हाडांना काही नैतिक अधिकार आहे का यावर बोलण्याबाबत? ज्यांच्यावर विनयभंगाची केस आहे, किडनॅपिंगची केस आहे, तीनशे सातची केस आहे, त्यांना आम्ही कुठल्या नावाने उपदेशू शकतो? आम्ही बोलू का उद्यापासून? विनयभंगकाराला काय म्हणाल तुम्ही? अपहरण करता म्हणून काय म्हणाल? आम्हाला त्याच्यात जायचं नाही. आणि संपूर्ण महाराष्ट्राने राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी विधिमंडळामध्ये जे काय करमुसे प्रकरणाबद्दल बोलले, जे काय त्यांचे धिंडवडे काढले, हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्यामुळे फार बौद्धिक हे डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी देऊ नये. जो स्वतः असतो त्याला त्यांना स्वतःबद्दल ते बोलायचं असेल म्हणून ते बहुतेक नावं ठेवत असतील. आता
कळव्यामधील कार्यक्रमात त्यांनी खास करून तुतारीचा प्रचार देखील केलेला आहे.
ज्या सनातन संस्थेवर बंदी आणा, ज्या सनातन संस्थेबद्दल, सनातन धर्माबद्दल कायम ते बोलत आले, त्याच संस्थेच्या कार्यक्रमाला ते गेले होते. प्रभू श्रीरामाचे कथा तिथे होती आणि तिथे त्यांनी तुतारी वादन त्यांचं केलं. मला रायगडावर त्यांनी खरी तुतारी वाजवली, खोटी वाजवली मला माहीत नाही, पण त्या कार्यक्रमामध्ये जो एक सामाजिक धार्मिक व्यासपीठ होतं तिथे जाऊन त्यांनी तुतारी वाजवली. तिथे जाऊन जर त्यांनी हिंमत धारिष्ट दाखवलं असतं की प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते, तर काय प्रतिक्रिया तिथे राम भक्तांकडनं आली असती कळव्यामधल्या त्यांच्याच मतदारसंघामध्ये, हे त्यांना अधिक चांगल्या प्रकारे कळलं असतं.
येणाऱ्या काळात घडी आणि दिसून येणार आहे, त्यामुळे खऱ्या अर्थाने चिन्ह तुमच्याकडे गेलं म्हणतात.
आम्हाला पक्षाचं नाव, चिन्ह मिळालेलं आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वजण, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल, प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या तिघांच्या नेतृत्वाखाली उत्तम प्रकारे ह्या निवडणुका महायुतीमध्ये लढू. जिथे जिथे लोकसभेला घड्याळ चिन्ह घेऊन आमचे उमेदवार असतील तिथे घड्याळाचा प्रचार करून जास्तीत जास्त मताधिक्याने लोकसभेला आमचे उमेदवार जिंकतील.
या घडी ज्यांनी कामही केलं नाही त्यांच्या मतदारसंघात, असं कोणतरी येणार, चोरीला चिन्ह घेऊन येणार, त्याला प्रचारामध्ये निवडणूकमध्ये त्याला वोट करू नका असं देखील त्यांनी थेट सांगितलंय.
म्हणजे तुतारीला एकंदरीत प्रचार जो आहे तो सुरू झालेला आहे.
खरं तर तुतारीला
माझं स्पष्ट मत आहे, फार त्यांना म्हणजे आमचा युवक अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी ज्यांना ते नाव दिलंय, ज्या अभिनेत्रीचं हिंदी फिल्म इंडस्ट्रीमधल्या, त्याप्रमाणेच ते बोलतायत. त्यामुळे फार राजकीय महत्त्व हे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याला फार मीडियाने देऊ नये. कळव्या मुंब्र्यातली त्यांचे मतदारही फार त्यांना सिरियसली आजकाल घेत नाहीत.
तर लोकसभेच्या निवडणुका आहेत.